श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्गंधी पसरल्यामुळे रुग्णांचा जीव धोक्यात आले. यापूर्वीही आपण नेहमी सिव्हिल हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे दुर्गंधी पसरलेले व्हिडिओ पाहिले, परंतु आता कचरा कुंडात पेशंट आहे की वार्डात कचरा कुंड आहे हे समजतच नाही. इन्फेक्शन झालेले पेशंट अण्णा हॉस्पिटलमधून ॲडमिट करता येतोय, परंतु हॉस्पिटलची दुर्गंधीमध्ये पेशंटला ठेवलं तर पेशंटला इन्फेक्शन होत नाही का? डॉक्टरांना समजत नाही का? शौचालयामध्ये एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की कोणी तिथं जाऊ शकत नाही. शौचालयामध्ये नळाला टोटी नसल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. करोडो रुपये खर्च करून शासनाने नवीन बिल्डिंग बांधण्यात आली, परंतु एवढा पैसा खर्च करून सुद्धा दुर्गंधी अशीच राहिली तर एवढा पैसा खर्च करून उपयोग काय? आरोग्य विभागाला इथं खास लक्ष घालण्याची गरज आहे. हॉस्पिटलमध्ये कुणाचा कंट्रोल नाही तर पेशंटला जास्त काम झालं तर याचे जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे.
मगापासून आम्ही तिथं एक तर I C यूमधनं पेशंट आणून तिथं बसवला. बरं, तिथून.